तर अयोध्येतल्या प्राणप्रतिष्ठा सोहळ्याची लगबग सुरू असताना दुसरीकडे शहरात मात्र कडेकोट बंदोबस्त तैनात करण्यात आलेला आहे. अयोध्येत जवळपास 15,000 पोलीस आणि सुरक्षा बल तैनात करण्यात आलेत. तर लता मंगेशकर चौकात रॅपिड ॲक्शन फोर्स सज्ज ठेवण्यात आलाय. प्राणप्रतिष्ठेपूर्वी अयोध्येत सुरक्षा कडेकोट करण्यात आलेली आहे. अयोध्येतल्या सुरक्षा व्यवस्थेचा आढावा घेतलाय थेट अयोध्येतून आमची प्रतिनिधी सुवर्णा धानोरकर यांनी.
आत्ता इथे काय वातावरण आहे ते मी तुम्हाला दाखवते थेट अयोध्येतून. आत्ता मंदिरापासून अगदी काही मिनिटांच्या अंतरावर मी इथे आहे. प्रचंड तगडा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आलेला आहे. पंतप्रधानांना यायला अजून थोडा वेळ आहे, मात्र तरीही संपूर्ण परिसर सील करण्यात आलेला आहे. जे अयोध्येतले स्थानिक नागरिक आहेत ते काही कामानिमित्त थोडे बाहेर येत आहेत, पण त्यांनाही फार दूरपर्यंत जाऊ दिलं जात नाहीये. साधारण 10 वाजून 55 मिनिटांच्या सुमाराला पंतप्रधान नरेंद्र मोदी हे मंदिरामध्ये येतील. त्यानंतर सोहळ्याला सुरुवात होईल. 12 वाजून 5 मिनिटांपासून ते 12 वाजून 55 मिनिटांपर्यंत प्राणप्रतिष्ठा सोहळा चालेल आणि त्यानंतर पंतप्रधान इथून इतर काही कार्यक्रमांमध्ये सहभागी होतील. काही विशेष अतिथींना सुद्धा ते भेटतील. संपूर्ण देशाला प्रतीक्षा आहे ती केव्हा 12 वाजता आहेत आणि या सगळ्या विधींना सुरुवात होती. अयोध्येतून सगळे अपडेट्स तुमच्यापर्यंत मी पोहोचवत राहणार आहे. कॅमेरा पर्सन मंगेश पेडमकर सह सुवर्णा धानोरकर, अयोध्या.